नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की MPSC परीक्षा माझी लाडकी योजना याच्या संदर्भामधला आपला जो आहे तो विषय आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ही कोणतीही गव्हर्नमेंट अप्रूव्ड जी आहे ती स्कीम नाही आहे MPSC परीक्षा माझी लाडकी योजना. तर ही योजना जी आहे ही तुम्ही स्वतः निवडलेली आहे तुमच्या आयुष्याचं सेटलमेंट करण्यासाठी. तर त्या व्हिडिओ आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ ऐका, तुमचे डोळे जे असतील ते उघडल्याशिवाय राहणार नाही. लवकरात लवकर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊन कसं बाहेर पडू शकता ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते डिस्कशन जे आहे ते आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया. तर बघा, ही जी योजना आहे लक्षात ठेवा, MPSC परीक्षा माझी लाडकी योजना, ही योजना जी आहे ती स्वतः तुम्ही निवडलेली आहे. MPSC परीक्षेमधून सिलेक्शन जे तुम्हाला मिळवायचं आहे, कारण ही परीक्षा जी आहे ती तुम्ही स्वतःहून निवडलेली आहे तुमचं आयुष्य सेटल करण्यासाठी. आता ही तुम्ही का निवडलेलं आहे तर याचे पहिल्यांदा कारण सुद्धा आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. पहिलं कारण असं आहे की राजपत्रित क्लास 1 क्लास 2 अधिकारी होण्यासाठी, अराजपत्रित गट ब आणि गट क पोस्ट मिळवण्यासाठी तुम्ही ही परीक्षेची स्कीम जी आहे ही तुम्ही निवडलेली असेल. ठीक आहे, आता याला योजनाच म्हणावं लागेल कारण पूर्व परीक्षा असते, मुख्य परीक्षा असते, हे स्कीमच आहे, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, इंटरव्ह्यू. ओके, तर हे राजपत्रित म्हणजे समजा तुम्ही कुठल्या तरी क्लासमध्ये तुम्ही असाल किंवा क्लासला जॉईन करायच्या आधी यूट्यूब तुम्ही सर्च करत असाल तर असंच तुम्हाला एखादा motivational video तुम्हाला दिसलेला असेल आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही प्रेरणा घेऊन तुम्ही MPSCच्या परीक्षेच्या ह्या याच्यामध्ये आलेला असाल. ठीक आहे, आणि तुम्हाला सुद्धा वाटत असेल की आपण सुद्धा जे आहे ते DYSP होऊ शकतो, आपण सुद्धा उपजिल्हाधिकारी होऊ शकतो, आपण सुद्धा तहसीलदार होऊ शकतो, STI होऊ शकतो, PSI बनू शकतो किंवा असिस्टंट बनू शकतो. म्हणजेच काय, अराजपत्रित ग्रुप बी आणि ग्रुप सी मधून एखादी पोस्ट जी आहे ते आपण मिळवू शकतो. म्हणून तुम्ही MPSCची परीक्षेतून जे करिअर आहे हे निवडण्यासाठी तुम्ही या फील्डमध्ये जे आहे ते आलेला असाल. दुसरी गोष्ट आहे की तुमचं आयुष्य जे आहे ते तुम्ही सेटल करण्यासाठी या क्षेत्रामध्ये जे आहे ते MPSCच्या तुम्ही आलेला असाल, कारण एक स्टॅबिलिटी मिळते, तुमचं आयुष्य सेटल ह्या परीक्षेच्या माध्यमातून सिलेक्शन मिळवून एक होऊ शकतं. तिसरी गोष्ट आहे की प्रायव्हेट जॉबमध्ये जर तुम्ही करत असाल तर प्रायव्हेट जॉबमधल्या इनसिक्युरिटीमुळे सुद्धा तुम्ही या क्षेत्राकडे वळलेला असाल. भले तुम्हाला क्लास 1 क्लास 2 नाही मिळाली पण at least group B, group C किंवा ग्रुप डी मधून तरी एखादी गव्हर्नमेंट जॉब मिळेल आणि तुमचं आयुष्य स्टेबल होईल, या विचार करून सुद्धा तुम्ही ह्या MPSCच्या परीक्षेमध्ये जे आहे ते तुम्ही आलेला असाल. सरकारी नोकरीमध्ये जे काही रिस्पेक्ट मिळतो त्याकडे बघून सुद्धा तुम्ही इकडे आकर्षित झालेला असाल आणि या सरकारी नोकरीमध्ये मिळणाऱ्या रिस्पेक्ट पायी सुद्धा तुम्ही कदाचित ह्या MPSC परीक्षा जी योजना आहे, पूर्व मुख्य वगैरे जे इंटरव्ह्यू देऊन तुम्हाला जे सिलेक्शन मिळवायचं आहे तुम्ही याच्यामध्ये आलेला असाल. सरकारी नोकरी असल्यानंतर लग्न होतं असं सुद्धा तुमचं एक कयास असेल तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्ही विचार करून इकडे आलेला असू शकता.
आणि तुम्हाला समाजासाठी काहीतरी करून दाखवायची जी तळमळ आहे हे तुम्हाला आतून वाटत असेल की मी काहीतरी एखाद्या याच्यामध्ये सिस्टीम, आजपर्यंत तुम्ही सिस्टीम बघत असाल आणि सिस्टीमबद्दल सुद्धा तुम्हाला थोडंसं काहीतरी वेदना होत असतील तर ते मी आतमध्ये जाऊन सिस्टीममध्ये जाऊन काहीतरी समाजासाठी करू शकतो, ते एक तळमळ तुमच्या मनामध्ये असेल तर ती तळमळ जे आहे ते परिपूर्ण करण्यासाठी मला एखादं पद मिळवणं गरजेचं आहे. तर त्या बाबीचा विचार करून सुद्धा तुम्ही या MPSCच्या परीक्षा योजनेमध्ये जे आहे ते आलेला असता. मग एकंदरीत होतं काय, जी योजना आहे MPSC परीक्षा जी आहे ही तुमची माझी लाडकी योजना जी आहे ते बनून जाते आणि ह्या योजनेपायी काय काय ड्रॉबॅक्स आहेत, काय काय त्याचे मेरिट्स आहेत किंवा डिमेरिट्स आहेत हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. फायदे आणि तोटे त्याचे बघणं आपल्याला जे आहे ते गरजेचं आहे, कारण तुम्ही आता ह्या फील्डमध्ये आलेला आहात आणि तुम्हाला काहीतरी एखादं पद जे आहे ते मिळवायचं आहे. ओके, तर आता सुरुवात करूया. तर हे काही कारण आहेत की ज्यामुळे तुम्ही ह्या फील्डमध्ये या क्षेत्रामध्ये जे आहे ते आलेलं असेल आणि आता तुमची MPSC परीक्षा जी आहे ती माझी लाडकी योजना जी आहे ती बनलेली असेल. तर आता MPSC परीक्षा माझी लाडकी योजना, जर ही योजना जर तुम्ही 5 वर्षासाठी चालवली, ओके, माझी लाडकी योजना काय MPSC परीक्षा, ही योजना जर तुम्ही 5 वर्षासाठी चालवली आणि जर तुमचं सिलेक्शन झालं तर काय होईल. आधी पहिल्यांदा फायदे सांगतो, कारण तोटे सांगितल्यानंतर तुम्ही मध्येच व्हिडिओ स्किप करून कुठेतरी तुम्ही निघून जाल आणि याच्यावरती उपाय काय आहे हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी सांगितलं, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही ऐका. ओके, तर MPSC परीक्षा माझी लाडकी योजना 5 वर्षासाठी जर तुम्ही ही चालवली आणि तुमचं सिलेक्शन झालं, पहिली गोष्ट तुमचं आयुष्य सेटल होणार आहे, होणार आहे का? 100% होणार आहे. का? कारण सिक्युरिटी तुम्हाला मिळेल, मंथली तुमचं पेमेंट निघायला सुरुवात होईल, आयुष्य सेटल होईल. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्हाला टेन्शन राहणार नाही की आता मला पुढे काय करायचं आहे, ओके, किंवा मला कुठे इकडे इतरत्र जॉब इंटरव्ह्यूला जायचं का, कुठं जायचं आहे का, असं तुम्हाला काही टेन्शन राहणार नाही. एकंदरीत काय होईल, तुमचं आयुष्य सेटल होईल, 100% होऊ शकतं. दुसरी गोष्ट आहे की पै पाहुण्यामध्ये जे काही रिस्पेक्ट मिळतो तो रिस्पेक्ट मिळायला सुरुवात होईल. पाहुण्यांच्या तुम्ही जर गेला, पाहुणे तुम्हाला आता काय विचारतात की बाबा काय करतोयस तू, तर त्यांना सुद्धा माहिती आहे की MPSC लवकर काही क्लिअर होत नाहीत मुलं, तर त्याच्यामुळे तुमचा बघण्याचा दृष्टिकोन पॉईंट ऑफ व्ह्यू थोडासा वेगळा होऊन जातो. त्याच्यामुळे काय ते तुम्हाला मग उदाहरणं देतील, इकडे जा, तिकडे हे कर, ते कर, ते कर वगैरे सांगत राहतील. ओके, तर पै पाहुण्यामध्ये जी काय आता काय गेलेली जात असेल ते तुम्ही परत जे आहे ते तुम्ही मिळवू शकता. एकंदरीत एक जर तुमचं सिलेक्शन झालं तर सांगतोय बरं का मी, सिलेक्शन जर तुमचं झालं तर काय काय होऊ शकतं तुमच्यासोबत. तिसरी गोष्ट आहे की कोणीही तुम्हाला आजपर्यंत ओळख देत नाही. ओके, कोणीही तुम्हाला आजपर्यंत जे ओळख देत नाही ते तुम्हाला जे आहे ते ओळख द्यायला जे आहे ते तुम्हाला सुरुवात होईल. ओके, कोणीही जे तुम्हाला ओळख आजपर्यंत जे ओळख देत नाही ते तुम्हाला ओळख द्यायला तुम्हाला सुरुवात जी आहे ती व्हायला चालू करतील. ओके, आजपर्यंत तुम्ही ज्या रस्त्याने जात होता, बघणारे अनोळखी चेहरे तुमच्याकडे बरेच असतील, पण त्यामध्ये कोणीही तुम्हाला बोलून विचारत नसतील. मात्र सिलेक्शन झाल्यानंतर तसं होणार नाही, ते तुम्हाला थांबवून विचारतील की तू कोणाचा आहेस बाबा आणि तू काय केलेलं आहेस वगैरे, सगळ्या गोष्टी त्या तुमच्यासोबत होत राहतील. एकदा सिलेक्शन मिळवा, तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या असतील त्या समजून जातील. तर कोणीही न ओळखणार आपोआप तुम्हाला ओळख द्यायला सुद्धा सुरुवात करेल. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर माझं कसं होणार ही काळजी तुम्हाला मिटेल, किंवा पुन्हा मग तेच पुस्तक घ्यायचं आहे, तेच वाचायचं आहे, ह्या रहाटगाडग्यातून तुमची मुक्तता होईल. ठीक आहे, कधी सिलेक्शन नंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर माझं कसं होणार हा प्रश्न, तुझं काळजी करणारा जो प्रश्न आहे हा तुमचा कायमचा जो आहे तो मिटून जाणार आहे.
तुमच्या लग्न जे आहे ते लग्न जमण्याला तुमच्या काही समस्या येणार नाहीत, कारण तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉई ज्यावेळी होता त्यावेळेला शक्यतो करून मुलांचं तर तुमचं लग्न जमल्याला फारशा काही समस्या ज्या आहेत त्या येणार नाहीत. समस्या येऊ शकतात जर काही तुमचे इतर कारणं असतील तर, ठीक आहे. मात्र जर तुम्ही निर्व्यसनी असाल आणि तुमच्याकडे गव्हर्नमेंट एम्प्लॉयमेंट वगैरे सगळी व्यवस्थित असेल तर शक्यतो करून तुमचे लग्न जमण्याला काही प्रॉब्लेम येणार नाहीत. मग काही समस्या असतील ते इतर असतील, मग तुमच्या कौटुंबिक असतील किंवा इतर तुमच्या काही समस्या असतील त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात, पण शक्यतो करून लग्न जमण्याला काही प्रॉब्लेम येणार नाहीत मुलांच्या बाबतीमध्ये. ओके, तुमच्याशी बोलताना जो आहे तो समोरचा आदर ठेवूनच बोलेल, कारण जर तुम्ही DYSP झालाय तर DYSP झाल्यानंतर तुम्हाला अरे तुरे करून शक्यतो कोणी बोलणार नाही, ठीक आहे. ज्या एकदम क्लोज असतील तरच तुम्हाला तसे करू शकतात, मात्र ते सुद्धा बोलताना थोडेसे आदब ठेवूनच तुमच्याशी बोलतील, कारण तो तर पदाचा मान असतो, ठीक आहे. त्याच्यामुळे बोलताना समोरचा तुमच्याशी आदर ठेवूनच जो आहे तो, रिस्पेक्ट ठेवूनच जो आहे तो बोलणार आहे. आजपर्यंत हाडतोड करणारे जे आहेत ते तुम्हाला एकदम पोलाइटली तुमच्याशी बोलताना जे आहे ते तुम्हाला दिसून येतील. हे कधी होणार आहे? सिलेक्शन नंतर होणार आहे, ठीक आहे. ही MPSC परीक्षा माझी लाडकी योजना जर 5 वर्षामध्ये जर तुम्ही क्लिअर केली एक्झाम तर आणि तरच ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पॉसिबल आहेत. तुम्ही इतरांसाठी प्रेरणास्त्रोत जे आहे ते बनू शकाल. आजपर्यंत तुम्ही इतरांचे मोटिवेशनल लेक्चर ऐकले, पण ज्यावेळी तुम्ही स्वतः बनून ज्यावेळेला तुम्ही लेक्चर देण्यासाठी जाल त्यावेळी तुमच्याकडे एक प्रेरणास्त्रोत म्हणून बघितलं जाईल, कारण तुम्ही त्या दिव्यामधून जाऊन तुम्ही सिलेक्शन जे आहे ते तुमचं मिळवलेलं असतं, ठीक आहे. तुम्ही स्वतःला प्रूव्ह करून दाखवलं असतं, म्हणून तुमच्याकडे प्रेरणास्त्रोत म्हणून जे आहे ते बघितलं जाईल. आर्थिक चणचण जे आहे ते जाणवणार नाही, कारण मंथली आता तुमचं पेमेंट वगैरे निघायला सुरुवात होऊन जाईल, त्याच्यामुळे आर्थिक चणचण जे आहे हे तुम्हाला आता जाणवणार नाही, आर्थिक तंगाईपासून तुम्ही मुक्त व्हाल. इतरांवरचं अवलंबित्व आपोआप कमी होतं. ज्यावेळी तुमच्याकडे पैसा पाणी येतो त्यावेळी इतरांवरचं अवलंबित्व सुद्धा जे आहे ते कमी होऊन जातं, ठीक आहे. समाजासाठी काहीतरी तुम्ही करू शकता, भले तुम्ही एकदम 100% नाही देऊ शकला, पण जे काही तुमची सॅलरी येते त्यातून थोडाफार फुल ना फुलाचे पाकळी म्हणून तुम्ही समाजासाठी काहीतरी चांगले सामाजिक उपक्रम जे आहेत, भले तुमच्या माध्यमातून नाही तुम्हाला राबवत आले, पण इतर काही NGOs बिनजीओज वगैरे त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून काहीतरी समाजासाठी काहीतरी 100% करू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर देणगीदार जे आहे ते बनू शकाल. शेवटी याच्या संपर्क रिलेटेड हा मुद्दा आहे की देणगीदार सुद्धा तुम्ही बनू शकता, कारण एक फिक्स अमाऊंट तुमच्याकडे ज्यावेळी येते त्यावेळी तुम्ही काहीतरी अमाऊंट जे आहे ते थोडंसं समाजासाठी सुद्धा जर तुम्ही करू शकला तर एक तुम्ही देणगीदार सुद्धा बनू शकता. मात्र इथं नाव गुप्त वगैरे तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. घरामध्ये समजा तुमचं काही कर्ज वगैरे घेतलेलं असेल तर कर्ज सुद्धा तुमचं हळूहळू जे आहे ते तुम्ही फेडू शकाल तुमच्या सॅलरीच्या माध्यमातून. त्याच्यामुळे ते कर्ज संकट असेल तर त्यामधून सुद्धा तुम्ही मुक्त जे आहे ते तुमच्या घराला करू शकता. कुटुंबातील सदस्याला एखादा व्यवसाय तुम्ही जे आहे ते सहाय्य करू शकता, कारण तुम्हाला लोन मिळण्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्या लोनच्या माध्यमातून तुम्ही कुटुंबातील एखाद्या सदस्याला व्यवसाय करण्यासाठी तुम्ही सहाय्य जे आहे ते करू शकता. ओके, नंतर इतरांना कसं सिलेक्ट व्हावं हे तुम्ही सांगू शकता. इतरांना कसं सिलेक्ट व्हावं हे तुम्ही सांगू शकता. का सांगू शकता? कारण तुम्ही ऑलरेडी त्या फेजमधून गेलेला आहात, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे की त्यासाठी काय अभ्यास करायचा असतो, तेच तुम्ही नेमकं इतरांना सुद्धा सांगू शकता की बाबा अशा प्रकारे अभ्यास कर म्हणजे तुझं सिलेक्शन जे आहे ते लवकर होऊ शकेल. म्हणजे ज्या तुम्ही चुका केलेल्या आहेत त्या चुका तुम्ही इतरांना करून देणार नाही. नैराश्य जे आहे ते तुम्हाला आता जाणवणार नाही. ओके, जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर जे तुम्हाला टेन्शन यायचं, तुम्ही नैराश्यामध्ये जायचं, ते आता तुम्हाला जाणवणार नाही, कारण तुम्ही ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टीतून पुढे गेलेला आहेत आणि आता तुमच्याकडे सिलेक्शन जे आहे ते मिळवलेलं आहे. इतरांचे टोमणे जे असतील ते जे तुम्हाला मारत होते ते आता स्तुतीसुमनामध्ये बदललेले असतील. ते तुमची मग बाकीच्या स्ट्रगलमध्ये ते त्यांनी खूप बोललो तुम्हाला, पण ज्यावेळी तुमचं सिलेक्शन होतं ते स्ट्रगलपर्यंतचा त्यांचं बोलणं आणि सिलेक्शन नंतरचं बोलणं याच्यामध्ये तुम्हाला स्वतःला जो फरक जो आहे हा तुम्हाला अनुभवायला मिळेल ज्यावेळी तुमचं सिलेक्शन होईल त्यावेळेला. एखाद्या कामात आता तुमचा सल्ला घरचे घ्यायला सुरुवात करतील. आजपर्यंत तुम्हाला समजा घरच्यांनी इग्नोर केलं असेल कुठला तरी मोठ्या ह्याच्यामध्ये, पण इथून पुढे तसं होणार नाही. ते तुमचा सल्ला घ्यायला सुरुवात जे आहे ते करू शकतात, किंवा ह्याच्या आधी सुद्धा जर घेत असेल तर चांगलंच आहे, पण अजून सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही काय हेल्प करू शकता यासाठी 100% आता तुमच्याकडे सजेशन जे आहे ते मागायला सुरुवात करतील. रिटायरमेंटचं तुमचं अचूक नियोजन जे आहे ते करू शकता. ओके, रिटायरमेंट प्लॅनिंग सुद्धा तुमचं नियोजन जे आहे ते 100% होऊन जाईल, कारण फिक्स इन्कम ज्यावेळी यायला सुरुवात होतो त्यावेळी ऑटोमॅटिकली तुम्ही रिटायरमेंटचा सुद्धा एका स्टेजवरती येऊन तुम्ही विचार करायला सुरुवात करताय. आयुष्याचं टेन्शन जे आहे ते तुमचं निघून जाईल की आता मला पुढे काय करायचं, कारण इकडे तिकडे आता कुठं तुम्हाला इंटरव्ह्यू वगैरे देत बसण्याची गरज लागणार नाही, कारण तुमच्याकडे आता जॉब आलेला आहे, एखादी पोस्ट पद जे आहे ते तुम्हाला मिळालेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कधी होणार आहेत की जर तुम्ही 5 वर्षांसाठी ही MPSC परीक्षेच्या माझी लाडकी योजना जी आहे, आता ती तुमचीच लाडकी योजना आहे, कारण ह्या योजनेमधूनच तुम्हाला सिलेक्शन जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. एखादं पोस्ट मिळून तुमचं लाईफ जे आहे ते तुम्ही सेटल करू शकणार आहे. तर ही तुम्हीच निवडलेली तुमची योजना आहे. पण ही कधीपर्यंत चालवायची आहे? 5 वर्षापर्यंत चालवा. ठीक आहे, जास्तीत जास्त 5 वर्षापर्यंत तुमचं सिलेक्शन जे आहे 1 वर्ष ते 5 वर्ष याच्या आतमध्ये भले तुम्ही क्लास 1 क्लास 2 1-2 वर्ष प्रिपरेशनला दिली तर पुढच्या 3 वर्षामध्ये तरी तुमचं सिलेक्शन होणं आपल्याला अभिप्रेत आहे. ठीक आहे, भले तुम्ही बिगिनर असाल, मग जर ॲडव्हान्स लेवलला जर तुम्ही आत्ता असाल, ठीक आहे, तर तुम्ही एक ते 2 वर्षामध्ये तुमचं सिलेक्शन काढून यातून बाहेर पडा, या लवकरात लवकर मायाजाळातून बाहेर पडा. ठीक आहे, मात्र जर तुम्ही बिगिनर असाल तर बिगिनर असणाऱ्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा किंवा त्यांना हा व्हिडिओ पाठवा. ठीक आहे, तुमचे कोणी मित्र वगैरे करणार असेल तर त्यांना हा नक्कीच व्हिडिओ पाठवा की कशा प्रकारे तुम्ही यातून बाहेर पडू शकता. हे तुम्हाला प्रॉब्लेम पुढच्या येणाऱ्या पिरियडमध्ये येणार आहेत. हे कधी येणार आहेत प्रॉब्लेम? 5 वर्षानंतर प्रॉब्लेम तुम्हाला काही येणार ते पुढे सांगतो, पण आता सिलेक्शन नंतर तुमचा काय होऊ शकतं तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुमच्या सिलेक्शनमध्ये सिलेक्शन मिळाल्यानंतर होऊ शकतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं 5 वर्षामध्ये आपल्याला MPSC परीक्षेच्या योजनेचा लाभ घेऊन आपली लवकरात लवकर यातून सिलेक्शन घेऊन आपण ह्या मायाजाळातून बाहेर पडायचं आहे, असं सर्वांचं तुमच्या टार्गेट जे आहे ते असलं पाहिजे. ओके, आता फायदे तर बघितले, आता नुकसान काय होऊ शकतं? आता 5 वर्षापर्यंत तुम्ही चालवून तुमचं सिलेक्शन नाही झालं आणि 6वं वर्ष सुरू झालंय, तर आता काय नुकसान होऊ शकतं ते बघा. पहिली गोष्ट म्हणजे MPSC अंगात तुमच्या भिनलेली असते, कारण तुम्ही 5 वर्ष ऑलरेडी दिलेले आहेत, तुमचं सिलेक्शन झालेलं नाही, तुमच्या MPSC अंगात भिनलेलं आहे, तर तुम्ही आता त्यातून बाहेर येऊ शकणार नाही. ठीक आहे, त्या फील्डमधून तुम्ही बाहेर येऊ शकणार नाही. ओके, आता बाहेर येण्याचा एकमेव मार्ग तुम्हाला ह्याच्यामध्ये काय आहे की ज्यावेळी तुम्ही एखादा बिझनेस कराल आणि बिझनेसमध्ये तुम्हाला इतके पैसे मिळतील की जेणेकरून ते MPSCच्या क्लास 1 अधिकाऱ्याला मिळणाऱ्या पैशांच्या ते समकक्ष असतील, त्यावेळेला तुम्ही कुठेतरी स्थिर सावर होऊन त्यामधून शक्यतो बाहेर येऊ शकता. पण शक्यतो मला असं जाणवतंय की शक्यतो आपण बाहेर येऊ शकत नाही, कारण जे ड्रीम आपण बघितलेलं होतं, ज्या ड्रीमसाठी आपण याच्यामध्ये आलेलो होतो, ते ड्रीम तुम्हाला स्वस्त कधी बसून देत नाही. मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी असतंच ते लपलेलं, भले आपण समाजाला दाखवत नाही, पण स्वतःच्या आरशामध्ये बघितलं आपण ज्यावेळी स्वतःला बघतो त्यावेळी आपल्याला जाणवतं की आपण कशासाठी आलो होतो आणि आपण हे काय करत बसलेलो आहोत. ठीक आहे, मात्र काय होतं, परिस्थिती अशी निर्माण होते की काहीतरी करणं गरजेचं असतं त्यावेळेला, म्हणून आपण त्या त्या परिस्थितीनुसार डिसिजन जे आहे ते आपण घेत असतो. त्याच्यामुळे पहिल्या 5 वर्षांमध्ये व्यवस्थित सिलेक्शन घेऊन लवकरात लवकर यातून बाहेर पडा. ठीक आहे, नंतर MPSC अंगात भिनल्यामुळे तुम्हाला सांगितले की तुम्ही त्यातून बाहेर येऊ शकणार नाही. दुसरी गोष्ट आहे की नंतर प्रायव्हेट जॉब करण्याचे विचार तुमच्या मनामध्ये यायला सुरुवात होईल. ठीक आहे, आणि त्यासोबत आपण MPSCची तयारी करू असं तुम्हाला वाटेल, पण जॉबमध्ये जरी तुम्ही गेला प्रायव्हेट जॉबमध्ये तर तिथे तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही. तुम्हाला पदोपदी असं वाटत राहील की आपण हे काय करतोय, हे कसलं काम करतोय, आपण काय करणार होतो आणि आपण हे काय करायला लागलोय, हे याचं तुम्हाला पदोपदी ते तुम्हाला जाणवायला, आतून जाणवायला सुरुवात होईल. मात्र परिस्थितीनुसार तुम्हाला ते जॉब करणं कंपल्सरी होऊन जातं. कधी कधी एखाद्याची आर्थिक परिस्थिती ही असेल, एखाद्याचं वय पुढे जातंय असं वाटतंय, मग त्यावेळेला काही पर्याय नसतो, मग त्यावेळी जॉब वगैरे करून तुम्ही त्याच्यासोबत MPSCची तयारी जी आहे ते करू शकता. ते कसं करायचं ते तुम्हाला पुढे सांगतो, पण जॉबमध्ये जे आहे ते सॅटिस्फॅक्शन तुम्हाला मिळत नाही. तुमच्यामध्ये कपॅसिटी खूप आहे, तुम्ही ग्रॅज्युएशन लेवलला कॉलेजचे टॉपर असाल, भले तुम्ही 10वी 12वीला तुमचं बोर्डमध्ये तुमचं चांगलं मार्क्स तुम्हाला मिळालेले असतील, बघे XYZ तुमचं जे काय असेल ते क्वालिफिकेशन खूप तगडं आहे तुमचं, तुमची ग्रास्पिंग कपॅसिटी सुद्धा खूप चांगलं आहे. मात्र काही प्रॉब्लेम्समुळं, मग भले ते ॲक्शनेबल तुम्ही घेणं नसेल किंवा काही कृतीशून्य म्हणजे वेळ पुढे ढकलणं यामधून तुमचं सिलेक्शन होत नसेल तर कपॅसिटी तुमच्यामध्ये खूप आहे, मग सिलेक्शन होत नाही, मग याचं कुठेतरी तुमच्या मनाला दुःख व्हायला जाणवेल, दुःख व्हायला तुम्हाला सुरुवात होईल. नंतर तुम्ही बाहेरून फार आनंदी राहाल, ठीक आहे, बाहेरच्या समाजामध्ये ज्यावेळी वावरता त्यावेळी समाजातील व्यक्तींना सुद्धा असं वाटेल की हा आनंदी आहे बाबा, पण आतून तुमचं मन जे आहे ते तुम्हाला खात असणार आहे, तुम्हाला पोखरत असणार आहे. नैराश्य तुमची जी आहे ती कधीच पाठ सोडणार नाही, लक्षात ठेवा. कारण कुठे जरी गेला तर 24 तासामधून 1-2 वेळा तर तुमच्या मनाला तो विचार शिवणारच आहे की मला MPSC मधून का पोस्ट मिळालेली नाही. आणि शक्यतो करून ज्या दिवशी रिझल्ट लागतो, MPSCचा रिझल्ट लागतो, त्यावेळेला तर याची जाणीव फार होते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं नैराश्य तुमची जी आहे ते पाठ सोडणार नाही. प्रायव्हेटमध्ये मिळत असणारा पैसा याच्यामुळे काय होतं, कधी कधी अभ्यासामध्ये स्थूलपणा येतो. कारण आजपर्यंत आपण इतका पैसा जो आहे, ज्यावेळी तुम्ही फुल टाइम प्रिपरेशन करता 5 वर्षापर्यंत, त्यावेळेला सगळे घरचेच वगैरे तुमचा खर्च वगैरे जास्त ते उचलत जातात. आणि ज्यावेळी तुम्ही जॉबला जाता प्रायव्हेटमध्ये त्यावेळी तुम्हाला काहीतरी महिन्याला सॅलरी तिथं मिळत राहते आणि एकदम येणारा पैसा जो आहे त्याच्यामुळे अभ्यासामध्ये आपला स्थूलपणा यायला लागतो, किंवा तुम्हाला असं वाटतं की अजून परीक्षा लांब आहे, नंतर बघूया. त्याच्यामुळे तो काय होतं, गोष्टी पुढे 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 सरकत राहतात आणि एक्झाम जवळ आल्यानंतर मग आपले डोळे फाटकन उघडतात, पण त्यावेळी काय होतं, वेळ निघून गेलेली असते. मग तिथं पुन्हा तेच होतं की कॅपॅसिटी आहे सगळं आहे, पण वेळ आता आपल्याकडे कमी आहे त्याच्यामुळे माझं होईल का नाही, मग पुन्हा तुम्ही तीच सायकल कंटिन्यू होते. ओके, त्याच्यानंतर प्रायव्हेट जॉब जर चांगला असेल, जर प्रायव्हेट जॉबमध्ये चांगला असेल आणि जर त्याच्यामध्ये सॅलरी चांगली असेल तर तुमची लग्नाची समस्या जी आहे ती शक्यतो जाणवणार नाही. पण जर नसेल तुमचा पगार वगैरे चांगला तर तिथे थोडीशी तुम्हाला समस्या जाणवू शकते. तर हा देखील एक मेजर प्रॉब्लेम आहे, कारण तुमचं वय ऑलरेडी पुढे पुढे सरकते. तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी मॅटर ठरतात, लक्षात ठेवा. नंतर काही मुलींचं वय वाढत जातं, त्याच्यामुळे त्या काय विचार करतात की लग्नानंतर आपण MPSCचा जे आहे ते विचार जो आहे तो करूयात. ओके, मात्र संसार गाडग्यामध्ये पुन्हा तुम्ही अशा प्रकारे मग्न होऊन जाता की MPSCची योजना जी आहे ही तुमची लांबू शकते. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे पुन्हा तुमचं जे विचार तुम्ही केलेला असतो की ह्याच्यानंतर मी करू शकतो का वगैरे, असे बी प्लॅन्स ठेवून वगैरे ह्या बऱ्याच गोष्टी राहतात. त्याच्यामुळे पुन्हा MPSCची योजना जी आहे ती तुमची लांबू शकते. मग पंचवार्षिक योजना जी होती ती डायरेक्ट मग 10 वर्षासाठी होते, लक्षात ठेवा. दररोज सकाळी उठल्यावर ज्यांना जॉब नाही त्यांना दिवस काय होतो, खायला उठतो. ठीक आहे, तुम्ही कंटिन्युअस करताय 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 पण अजून जाहिरात लवकर निघत नाहीत, मग पुन्हा तेच परत वाचायचं आहे. मग ह्याच्यामुळे काय होतं की तुमचा दिवस कुठेतरी कंटाळलेवाना जातो. 5 वर्ष तुम्ही ऑलरेडी काढलेलं असतात त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे जॉब नाही, त्याच्यामुळे काय होतं तुम्हाला दिवस खायला उठतो परत. नंतर आर्थिक चणचण जाणवते जर तुम्ही जॉब करत नसाल तर, आणि नंतर तुमच्या मनामध्ये असं विचारतो की अजून किती दिवस घरच्यांच्याकडून पैसे घ्यायचे आहेत, असं तुमच्या मनामध्ये जे आहे ते विचारायला सुरुवात होतो. नंतर बायोडाटामध्ये तुमच्या ऑलरेडी गॅप पडलेला असतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे प्रायव्हेटमध्ये जास्त पगाराची नोकरी जी आहे याच्यापेक्षा तुम्हाला ठेवू शकत नाही तुम्ही, कारण प्रायव्हेटमध्ये मग तितके तुम्हाला, कारण सुरुवात फ्रेशर म्हणूनच तुम्हाला करावी लागेल, कारण तुम्ही ऑलरेडी 5 वर्ष घालवलेले ते MPSCच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला तिथं जास्त सॅलरीचे जे जॉब आहेत हे तुम्हाला मिळू शकणार नाहीत. नंतर जे तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, लग्न जमण्यासाठी तुमच्या अडचणी ज्या आहेत त्या उभ्या राहू शकतात, कारण का एकतर प्रायव्हेट जॉब जरी असेल तर तो परमनंट आहे का, ठीक आहे, का टेम्पररी आहे, तर हा सुद्धा एक इथं प्रश्न उभा राहतो परत. त्याच्यामुळे तिथं सुद्धा तुमच्या अडचणी ज्या शक्यतो मुलांच्या बाबतीमध्ये ह्या गोष्टी उभ्या राहतात. ठीक आहे, नंतर कोणत्याही कार्यक्रमामध्ये गेला तर तुम्हाला समाधान मिळणार नाही, लक्षात ठेवा. कुठल्याही कार्यक्रमामध्ये गेला तर समाधान मिळणार नाही. तुमचं MPSCचं जे पोस्ट असते तर पोस्ट असते आणि मी या कार्यक्रमात गेलो असतो तर ते तुम्ही त्या भविष्याच्या विचारामध्ये जाता परत की मला कसा रिस्पेक्ट मिळाला असता, आता मला कोण विचारत नाही, कुठल्या तरी एका कोपऱ्यामध्ये जाऊन मला उभं राहावं लागतं वगैरे, अशा सगळ्या गोष्टी तुमच्या मनामध्ये यायला लागतात. त्याच्यामुळे तुम्हाला समाधान जे आहे ते कुठल्याही कार्यक्रमात किंवा समारंभात गेलं तर मिळणार नाही. नंतर सिलेक्ट झालेल्या मुलांना पाहून तुम्हाला वाईट वाटेल, कारण का तुमच्यामध्ये कॅपॅसिटी होती, तुमचं सुद्धा त्यांना लिस्टमध्ये आलं असतं तर त्यांच्याकडे बघून सुद्धा तुम्हाला जे आहे ते वाईट वाटू शकतं आणि रिझल्टच्या दिवशी फार वाईट वाटतं, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे सिलेक्ट झालेल्या मुलांना तुम्हाला पाहून ते थोडंसं जे आहे ते वाईट वाटू शकतं जर तुम्ही ह्याच्यामध्ये 5 वर्ष काढलेले असेल तर. नंतर रिझल्ट दिवशी तुम्हाला सांगितले की रिझल्ट दिवशी तर फार वाईट वाटतं, त्याच्यामुळे रिझल्टच्या दिवशी आधी 2 दिवस नंतर 2 दिवस शक्यतो सोशल मीडिया वगैरे जे आहे ते तुम्ही मग बघणं हे ते थोडंसं थांबवलं पाहिजे जर तुमच्या मनावरती तुमचं कंट्रोल नसेल तर. ठीक आहे, पण जर त्याला रिझल्टला जर ॲज अ मोटिवेट म्हणून घेतलं की बाबा कितीपर्यंत कट ऑफ लागले आणि मला अजून किती माझी तयारी करायची आहे, तर मग ह्या पुढच्या गोष्टीत पुन्हा सुकर होऊ शकतात. म्हणजे दोन्ही पद्धतीने तुम्ही याच्याकडे बघू शकताय. नंतर घरचे किंवा नातेवाईक जे आहेत ते तुम्हाला टोमणे द्यायला सुरुवात करतील, कारण ऑफकोर्स आहे, कारण तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा असतात आणि तुमचं वय पुढे पुढे निघून चाललं तर पुढे काय होणार, तर ह्या ह्याच्यामधून तुम्हाला घरचे सुद्धा बोलायला लागतील किंवा तुमचे नातेवाईक सुद्धा बोलायला लागतील. तर हे सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली ह्याच्यासोबत येतात, लक्षात ठेवा. हे तुमच्या मनामध्ये असलं पाहिजे की मला हे प्रॉब्लेम फेस करावे लागणार आहेत. तुम्हाला चैन पडणार नाही कुठे जरी गेला तरी, ठीक आहे, चैन पडणार नाही, कारण MPSC जे आहे ते तुमच्या अंगामध्ये काय केलेलं असते, भिनलेले असते, त्याच्यामुळे तुम्हाला चैन कुठे जरी गेला तरी तुम्हाला पडणार नाही, ठीक आहे. आणि तुम्हाला डिप्रेशन फायनल काय होतं, डिप्रेशन जे आहे ते नैराश्य तुम्हाला येऊ शकतं, तुमच्या माइंडमध्ये तुम्हाला टेन्शन येऊ शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जर 5 वर्ष सोडून जर पुढच्या पंचवार्षिकमध्ये जर तुम्ही गेला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फेस ज्या आहेत ह्या कराव्या तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यामुळे माझी लाडकी योजना MPSC परीक्षा तर आहेच, मात्र त्याच्यासोबत ह्या सगळे प्रॉब्लेम्स हे जे तोटे असतील तर ह्या तोटे जे आहेत ते तुम्हाला सहन जे आहेत ते करावे लागणार आहेत, ठीक आहे. तर ह्या फायदे आणि तोटे आपण आता बघितले की फायदे काय होऊ शकतात तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, आणि तोटे काय होऊ शकतात तर हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेले आहेत, म्हणजे मेरिट सांगितले, त्याचे डिमेरिट सांगितले आहेत. मग याच्यावरती उपाय काय आहेत, तर उपाय एकच आहे. ही तुम्हाला माझी लाडकी योजना MPSC परीक्षेची चालवायची आहे ना, तर उपाय एकच आहे, इथून पुढच्या 2 वर्षाचा तुम्हाला ॲक्शनेबल प्लॅन बनवावा लागेल. जर तुम्ही बिगिनर असाल तर तुमच्यासाठी सांगतोय, इथून पुढील 2 वर्षाचा तुमच्यासाठी ॲक्शनेबल प्लॅन तुम्हाला बनवावा लागेल. त्यासाठी नुसता प्लॅन करून योजना बनवून उपयोग नाही, तर त्याच्यावरती ॲक्शन घ्यावी लागेल, त्याचं एक्झिक्युशन इम्प्लिमेंटेशन करावं लागेल, तर आणि तरच ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडू शकाल. दुसरी गोष्ट आहे की टाइम मॅनेजमेंट तुम्हाला अचूक पाळावं लागेल. लक्षात ठेवा, वेळेला जो महत्त्व देईल पुढची 2 वर्ष त्याला वेळ बरोबर जे तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला मिळवण्यासाठी ते तुम्हाला मदत करेल, वेळ तुम्हाला मदतच करेल. पण जर तुम्ही वेळेलाच महत्त्व दिलं नाही आणि नुसतं बिना प्लॅनिंगचं इकडे तिकडे भटकताय तर तुम्हाला लवकर ह्या परीक्षेमधून पोस्ट मिळणार नाही. त्याच्यामुळे टाइम मॅनेजमेंट करणं फार गरजेचं आहे. तिसरी गोष्ट आहे की जास्त टेन्शन न घेता वर्तमानामध्ये तुम्हाला जगणं शिकलं पाहिजे. म्हणजे आज मला काय वाचायचं आहे फक्त याचाच विचार करा, बाकीचं आधी माझ्या भूतकाळामध्ये काय झालं, भविष्य काळामध्ये काय होईल याचा विचार न करता आज माझ्याकडे 24 तास आहेत, 24 तासाचं नियोजन कसं असेल, ठीक आहे. आणि वर्तमानामध्ये म्हणजे प्रेझेंटमध्ये मी काय करणार आहे, म्हणजे कोणत्या विषयाला मला किती वेळ द्यायचा आहे, त्याच्यानंतर मी जॉब करत असेल तर जॉबचे सोडून माझ्याकडे किती वेळ आहे, जर तुम्ही गृहिणी असाल तर घरातलं काम सोडून माझ्याकडे किती वेळ आहे, मग त्या विषयाला किती वेळ द्यायचा याचं तुमचं नियोजन जे आहे ते फिक्स असलं पाहिजे आणि ठरवलेल्या वेळी तुम्ही अभ्यास जो आहे तो केलाच पाहिजे, त्याला कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही, ठीक आहे. कारण ही तुम्ही स्वतः निवडलेली आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. प्रत्येक विषयाचे 2 संदर्भ पुस्तकं चांगलं करणं गरजेचं आहे कंबाईनच्या परीक्षेच्या बाबतीमध्ये. आता राज्यसेवेच्या मेनचा तर सिलेबस बदललेला आहे, मात्र कंबाईनचा तरी अजून तसाच आहे, म्हणून राज्यसेवेच्या पूर्वचा सुद्धा सिलेबस अजून मल्टिपल चॉईसमध्येच आहे. तर त्यासाठी कम्प्लिटली एक 2-2 संदर्भ पुस्तकं तुम्हाला चांगली करायची आहेत. एक पुस्तक बेस म्हणून वापरा आणि त्या एक बेसच्या पुस्तकामध्ये दुसऱ्या पुस्तकातून व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला जे आहे ते करायची आहे, ठीक आहे. नंतर आयोगाच्या पॅटर्ननुसार अभ्यास करा. आयोग कशा प्रकारे प्रश्न विचारतो त्याच्या चॅप्टरवरती, त्याचा ट्रेंड जोपर्यंत तुम्ही फॉलो करत नाही त्यानुसार तोपर्यंत तुम्हाला ते समजणार नाही. नुसतं निबंधासारखं वाचत बसलाय पण प्रश्न विचारल्यानंतर आयोगाचा प्रश्न ज्यावेळी सोडवता त्यावेळी तुम्हाला प्रश्न सुटत नसेल, याचा अर्थ तुमची प्रिपरेशनमध्ये कुठेतरी कमतरता आहे हे तुम्हाला जाणवायला लागेल. त्याच्यामुळे आयोगाच्या पॅटर्ननुसार तुम्हाला अभ्यास जो आहे तो करणं क्रमप्राप्त आहे.
100% तुमचे एफर्ट्स लावायचे आहेत. भले तुम्ही 4 तास अभ्यास करत असाल तर 4 तास तुमचं माइंड कम्प्लिटली तिथंच हवं, ठीक आहे. अभ्यासावरती फोकस हवं ना की बाकीच्या गोष्टींवरती. आणि तुम्हाला सांगितले भविष्याचा विचार जास्त करत बसू नका, वर्तमानामध्ये जगा. आज माझ्याकडे 4 तास आहेत, 4 तासामध्ये विषयांचं विभागणी करून घ्या आणि त्या विषयाला व्यवस्थित न्याय द्यायचा तुम्ही 100% सर्वांनी प्रयत्न करा, ठीक आहे. नंतर PYQ सोडवा, जास्तीत जास्त PYQ ची प्रॅक्टिस करा, तर आणि तरच तुम्हाला जे आहे ते आयोगाच्या पॅटर्नशी तुम्हाला मिळतं जुळतं जे आहे ते होऊ शकाल तुम्ही. मात्र PYQ न सोडवले नुसतंच वाचत बसलं तर त्याला त्या अभ्यासाला काही अर्थ नाही. आपल्याला मार्क्स मिळवायच्यात लक्षात ठेवा. मार्क्स कसे मिळतील तर ते PYQचा आधार घेऊनच तुम्हाला अभ्यासाचा जर अँगल त्यानुसार तुम्ही बनवला तर 100% तुम्हाला चांगले मार्क्स जे आहेत ते मिळवता येतील. अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. कन्सिस्टन्सी हा असा फॅक्टर आहे, जर तुम्ही व्यवस्थित ठेवला तर 100% त्याचा फायदा जो आहे हा तुम्हाला परीक्षेमध्ये होणार आहे. कारण कन्सिस्टन्सीच फक्त मॅटर ठरते. कारण का होतं की अजून जाहिरात लांब आहे लांब आहे लांब आहे म्हणून आपण आजचा दिवस उद्यावर ढकलतो, उद्याचा परवावर ढकलतो, परवाचा नंतर परत असं पुढे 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 दिवस ढकलत राहतो आणि एक्झाम जशी जवळ येते तसं सगळ्या गोष्टी पाठीमागच्या साठलेल्या राहतात आणि मग त्या एकदम ते क्लिअर करण्यामध्येच आपला वेळ इतका निघून जातो की परीक्षा पण होऊन जाते आणि मग आपली प्रिलिम पुन्हा मग तसंच होते की थोडक्या मार्कासाठी माझी प्रिलिम गेली. तर ह्या अशा गोष्टी करायच्या नसेल तर अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा आणि व्यवस्थित त्या त्याच गोष्टी त्या महत्त्वाचे मुद्दे पॉईंट सेपरेट घाला, नोटबुक घाला व्यवस्थित की बाबा हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्याच्यावरती प्रश्न येतात सारखे, तर त्याच्या उजळणीसाठी एक सेपरेट नोटबुक घाला आणि PYQची प्रॅक्टिस त्याच्या साईड बाय साईड करायचं. एखादा चॅप्टर घेतला तर चॅप्टरवरचे PYQ बघून घ्या, पुस्तकामध्ये हायलाईट करा किंवा स्वतःचे नोट्स बनवा, पण याची सवय तुम्हाला कुठेतरी लावून घेतली पाहिजे तुम्ही. नंतर स्वतःवरचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो अजिबात कमी होऊन देऊ नका. बाहेर काय चाललंय आता याच्याशी काही देणे घेणं नाही. तुमचा ट्रॅक, तुम्ही तुमचं नियोजन, प्लॅनिंग, एक्झिक्युशन, इम्प्लिमेंटेशन हे फार गरजेचं आहे. यामधूनच तुम्ही ह्या लवकरात लवकर या मायाजाळातून तुम्ही सुटू शकाल, ठीक आहे. आणि एकदा पोस्ट मिळाली की सर्व पाठीमागल्या केलेल्या चुका ज्या असतात त्या माफ असतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं स्ट्रगल पिरियडमध्ये जे आहे हे तुमचं स्वतःला तुम्ही मोटिवेट ठेवायचं आहे. तुम्हाला इतरत्र कोणीही व्यक्ती फार काळ तुम्हाला मोटिवेट करू शकत नाही. स्वतः स्वतःला मोटिवेट करायचं आहे आणि स्वतः एक्झिक्युशन ठेवून टाइम टेबल बनवून तुम्हाला यातून लवकरात लवकर बाहेर पडण्याचा मार्ग जो आहे एखादं पोस्ट काढून हा तुम्हाला बनवायचा आहे, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्ही कुठेतरी थंड डोक्याने एकदा विचार करा, शांत डोक्याने काय मिस्टेक झालेल्या आहेत एका पेजवरती लिहून काढा, ठीक आहे, ॲक्सेप्ट करा आणि त्या चुका इथून पुढे करू नका. ज्या चुका झाल्या त्या चुका जरी सुधारल्या तुम्ही तर बऱ्यापैकी तुम्ही पुढे जाऊ शकता. एखादी पद जे आहे ते तुम्ही मिळवू शकता आणि लवकरात लवकर ह्या MPSCच्या परीक्षेच्या मायाजाळातून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडू शकता, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं ॲक्शनेबल बना. ते ॲक्शन एकदा नियोजन तुम्ही बनवलं त्याची ॲक्शन करायचे आहे, एक्झिक्युशन करायचं आहे, इम्प्लिमेंटेशन करायचं आहे आणि वर्तमानामध्ये आपल्याकडे जेवढा वेळ आहे तो वेळ त्या अभ्यासासाठी सत्कारणी लावायचा आहे. 100% तुम्हाला कुठली ना कुठली तरी पद जे आहे हे तुम्हाला मिळून जाईल. नाहीतर मग अशाच पंचवार्षिक पंचवार्षिक योजना चालू राहतील, त्यामधून तुमच्या हाताला पण काही लागणार नाही आणि नंतर तुम्ही फार नैराश्यामध्ये जे आहेत त्या गोष्टी जाऊ शकता. त्याच्यामुळे बी ॲक्शनेबल. आता इथून पुढे थांबलाय तर इथून पुढे किती वर्षामध्ये मला एखादं पद मिळवायचं आहे हे तुम्ही डिसाईड करायचं आहे आणि लवकरात लवकर यामधून बाहेर पडायचं आहे.
ठीक आहे, त्याच्यामुळं एकदा शांत डोक्याने सर्वांनी विचार करा. I hope तुम्हाला समजलं असेल की मला काय सांगायचं आहे. तर लवकरात लवकर सर्वांनी प्रिपरेशनला व्यवस्थित गांभीर्याने घ्या, सिरियसली घ्या, कारण त्याच्यावरती तुमचं पुढचं सगळं आयुष्य डिपेंड राहणार आहे. कारण तुम्ही MPSC करताय म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, त्याच्यामुळं ह्याच्यावरती ज्याच्यावर आपलं संपूर्ण आयुष्य डिपेंड असेल तर त्याला कमी महत्त्व देऊन तुमच्या आयुष्यामध्ये चालणार नाही, त्याला तुम्हाला महत्त्व द्यावंच लागेल आणि सगळ्या गोष्टींचा आराखडा घेऊनच तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि मेन म्हणजे वर्तमानामध्ये जगायचं आहे, कन्सिस्टन्सी ठेवायचं आहे, प्लॅन करायचा आहे, त्याचं एक्झिक्युशन करायचं आहे, इम्प्लिमेंटेशन करायचं आहे, आपल्याला यश मिळवायचं आहे आणि ह्यामधून लवकरात लवकर आपल्याला बाहेर पडायचं आहे, एवढं टार्गेट तुमचं असलं पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.